नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर चिनू खाली ना, तर तिला खाली उतरायचं आहे, चिनू संग मस्त्या करायच्या आहे तिला, चिनूला बसू द्यायचं नाही तिला. तर एक व्हिडिओ बनवला होता मी चुटकी संग, तर त्या व्हिडिओला कमेंट आली माझ्या चुटकीला. काय कमेंट असेल बरं सांगा? काळ्या नाकाची. तर ह्या चुटकीला काळ्या नाकाची कमेंट आली. मला सांगा, हे एवढं क्यूट बा आणि खुशाल काळ्या नाकाची म्हणता येईल? हां. आणि त्या दादानी, ओ शांत बाई, त्या दादानी कमेंट केली काळ्या नाकाची. तर तुम्ही माणसांना नाव ठेवता ते साहजिक आहे, पण ह्या मुक्या प्राण्यांना बी नाव ठेवायला लागले, काळं गोरं. अगं तू शांत बैस ना गुड्डू. हां बघ तुला काय म्हणते लोक, काळ्या नाकाची. एवढी क्यूट पिल्लू आहे आमचं आणि खुशाल काळ्या नाकाची म्हणते आमच्या पिल्लूला. तर मला काय म्हणायचं आहे, या मुख्य प्राण्याला काळ्या नाकाची म्हणता तुम्ही. हे प्राणी आहे ज्यांच्याजवळ आहे ना, त्यांना त्यांची किंमत विचारा की काय असतात त्यांच्यासाठी. एक घरातलं सदस्य असतं ते, आणि त्यांच्यामुळं माणसाला कधीच एकटं वाटत नाही. म्हणजे ते जेव्हा आपल्या घरात असतं ना, तेव्हा माणूस खूप आनंदी असतो, खुश असतो. जे आपल्याला किती बी दुःख असू द्या, किती पण मोठं दुःख असू द्या, घरात आल्यानंतर आणि त्यांना बघितल्यानंतर आणि त्यांना जवळ घेतल्यानंतर पूर्ण दुःख माणूस विसरून जातो. एवढे क्यूट असतात हे जनावरं, प्राणी. आणि खुशाल काळ्या नाकाची. हे काय बोलणं झालं काळ्या नाकाची? म्हणजे चिटकूला काळ्या नाकाची नाही म्हणायचे, क्यूट बावलं म्हणा. एवढं क्यूट बावलं आहे तरी तुम्ही म्हणता काळ्या नाकाची. नका माझ्या चिटकीला म्हणून, हा का तुला खेळायचं चिनू शंग, ते तुला काळ्या नाकाची म्हणते, ते तोंड नको वास, नाही तर तोंड वाशी बी म्हणतील तुला, समजला तेव्हा. तर यांच्यामुळं आमचा दिवस कुठे जातो ना आम्हाला सुद्धा कळत नाही. किती पण जीव थकेला असू द्या, किती कामाचा तणाव असू द्या, किती बी म्हणजे किती बी टेन्शनमध्ये असू द्या, पण जेव्हा आम्ही यांना बघतो, यांच्या संग खेळतो, तर आमचं टेन्शन इतक्यात कुठं जातं आम्हाला सुद्धा कळत नाही. आणि यांच्यामुळं आम्ही इतके खुश असतो. आता ज्यांच्याजवळ नाही त्यांना नाही कळणार, ज्यांच्याजवळ आहे ना त्यांनाच कळेल ही गोष्ट आहे ना, की हे मुख्य प्राणी असल्यावर घरात किती आनंद असतो. हे आनंद असतो ना हे नकटे नुकटे असल्यावर. जेव्हा ते आमच्या जवळ येताना त्या बाय, त्या बाय, जास्त चाबऱ्यापणा करू नको, समजला? नाही तर अशी सटकवल तुला नुसती वळवळ. सटकव का मग तुला? सटकव, सटकव, सटकव. हा शावरी, दूध पेला तू आता? हा हा, असं खेळायला लागत तिला, असे खेळायला लागत. ती चिनू बघ बरं कशी शांत बसली. शांत तर नकोच म्हणती, अशी उठली का नुसती वळ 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 वळ. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हे मुके प्राणी असतात, असं मुक्या प्राण्यांना तरी नाव नका ठेवू हो. माणसांना तर ठेवतातच, ते तर कोणी थांबवू शकत नाही. पण आता हे मुख्य प्राणी काय करतात? खुशाल काळ्या नाकाची, बापरे, <laughs> अजून काळ्या नाकाची आणि अजून हसताय. अरे वा, कशी दुनिया आहे बापरे. नका कोणाला नाव ठेवू, काय घेणं देणं नसतं कोणाशी. आणि नाव ठेवून काय होतं? काय होतं? काहीच होत नाही. आपण दुसऱ्याला नाव ठेवतो, आपल्याला पण कोणी ना कोणी मागं नाव ठेवतंच. त्याच्यामुळे दुसऱ्याला नाव ठेवण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. आपलं आपलं बघा, आपण खुश राहा. दुसऱ्याला नाव ठेवून दुसऱ्याचा विचार करून कशाला टेन्शन घ्यायचं. व्हिडिओ बनवते हे आमच्या चिनू, माऊ, बब्बूवरून, तर ते तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि छान छान कमेंट करा त्याच्यावर. मुके प्राणी आहे होते, त्यांना नका नाव ठेवू, खूप गोड असतात ते. आमच्याजवळ आहे म्हणून हे तुम्हाला मी सांगते. तेव्हापासून खूप अनुभव आला आम्हाला, म्हणून आमचा जीव त्यांच्यात खूप गुंततो. आणि बिचारे मुख्य प्राणी आहेत, त्यांना माणसांना जीव लावण्यापेक्षा मुक्या प्राण्यांना जीव लावा. माणसं तरी कुठंतरी कामधंदा करू शकता, खाऊ शकता, पण हे बिचारे मुके प्राणी नाही ना खाऊ शकत कुठं. त्यांना दिलं तर ते बिचारे खातील. तर तुम्हाला सांगते, पहिले तर आमच्या इथं 9 मांजरी होत्या. तर 9 मांजरी होत्या, तर बाहेर 4 होत्या आणि घरात 4. तर ते बाहेरचे होते ना, त्यांना बी आम्ही खायला भरपूर दूध वगैरे, पोळी सगळं द्यायचं. पण त्यांना आम्ही आता सोडून दिले. ते बाजूलाच अशी घाण करून ठेवायची, त्याच्यामुळे ना मग आम्ही ते सोडून दिले. घरात आता जे घरात आहे ना त्यांनाच आम्ही खूप जीव लावतो. आणि ते आमचे चिनू झालं, माऊ झालं आणि बब्बू झालं, ते आमचा जीव की प्राण आहे. त्यांना सोडून तर आम्ही राहू शकत नाही.
इतके क्यूट आहे ते. आणि आमची सकाळ जी होती ना, त्यांच्या पाहूनच सुरुवात होती. बबू पण सकाळीच येतो. सकाळी आल्यानंतर घरभर म्याव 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 करत राहतो. त्याला कुठं काही दिसलं नाही खायला ना, डायरेक्ट इकडे येतो माझ्याजवळ आणि मला उठवतो, म्याव म्याव. जर मी नाही ऐकलं तर मग मम्मा म्हणतो, मम्मा. मग ते मम्मा म्हटल्यावर मला उठावंच लागतं आणि त्याला खायला द्यावंच लागतं. आणि इतके क्यूटपणा करते आणि त्यांच्या चेहऱ्याकडं पाहून आहे ना, इतकं समाधान वाटतं. जसं आपण आपल्या लेकरांकडं बघून आपल्याला समाधान वाटतं ना, तसंच त्यांच्याकडं पाहून आम्हाला समाधान वाटतं. म्हणजे आता ती आमची लेकरंच आहेत, त्याच्यामुळं नका वाईट कमेंट करू, काळ्या नाकाची आणि अमक्या नाकाची. अहो, खूप क्यूट बच्चे ते. तर व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.